औरंगजेबाच्या कबरीबद्दल बातमी ऐकत होतो मला त्याच्याबद्दल विशेष काय माहिती नाही माझी लायकी पण नाही तुम्ही माझे मित्र असाल तरच याचा व्हिडिओ बघा मी इतिहासाचा विद्यार्थी या नात्याने विचार करतोय शिवाजी महाराज आणि अफजल खान यांचं वैर होतं अफजल खानाने शहाजीराजांना दगा देऊन पकडलं होतं आणि शिवाजीराजांचे मोठे भाऊ त्यांचं नाव पण संभाजीच होतं त्यांच्या मृत्यूमागे पण अफजल खानाचाच हात होता विजयनगरचे राजे आणि दख्खनचे सुलतान यांच्यामध्ये वैर होतं कालिकोची लढाई झाल्यानंतर त्या लढाईत मेलेल्या विजयनगरच्या राजाचं डोकं कापून तिथे सुलतानाने एका मोरीत बसवलं होतं आणि त्याच्या तोंडातून गटाळाचं पाणी बाहेर पडेल अशी व्यवस्था केली होती अफजल खानाला मारल्यानंतर त्याच्या मुंडक्याचा आदरच करा असे हुकूम महाराजांनी दिल्याचं ऐकिवात आहे म्हणजे ते दख्खनचे सुलतान आणि आपले छत्रपती यांच्या विचारामध्ये काहीतरी तफावत असणारच ना आणि महाराजांनी काहीतरी विचार करूनच निर्णय घेतला असेल ना म्हणजे जिवंत तर अफजल खानाला नाही सोडलं त्यांनी पण मृतदेहाची विटंबना नाही केली म्हणजे शौर्याबरोबरच संयम आणि विवेकाची जोड होती सतत उगारलेली तलवार नको मॅनात ठेवलेल्या तलवारीला तेवढीच धार आणि जरब असते ते महाराजांनी शिकवलं ना आपल्याला आणि मी विचार करत होतो की समरकंद ते ढाका आणि काश्मीर ते रामेश्वर उभ्या हिंदुस्थानावर अनन्वित अत्याचार करणाऱ्या मोगल सरदारांची थडगी महाराष्ट्रात आहेत याच्यात महाराष्ट्राच्या इतिहासाचं मर्म आहे ना महाराष्ट्राच्या भूमीने त्यांना गिळून टाकलं ना आणि आपल्याला समजा नसेल आवडत काय तर काय विधानसभेत कायदा करून त्याचा अनुदान कमी बंद करा खाजगी खर्चाने चालू दे ना पण बरा वाट काही असेल तो आपला इतिहास आहे ना तू बदलून कसं चालेल म्हणजे जर का मोगलच काढून टाकले तर मग मराठ्यांचा पराक्रम काय उरला रावणच नसेल तर मग विजयादशमी कशी साजरी करायची आणि याच्यामध्ये औरंगजेबाचं उदात्तीकरण वगैरे काही नाही आहे औरंगजेब आहे मर्डरर था उसकी फाईल पडी आहे महिने म्हणजे स्वतःच्या वडिलांना त्याने मानसिक छळ करून मारलं बहिणीला कैद्यात घातलं मुलांना देशधडीला लावलं पुतण्याचं डोकं कापायच्या आधी त्याचे हातपाय छाटले होते आणि बाकी सुद्धा काही तो एवढा हुशार नव्हता तो सहावा होता ते मंगोल आले भारता होते भारतामध्ये त्यातला तो सहावा होता वाढ वडिलांनी त्यांचं जे साम्राज्य मिळवून ठेवलं होतं ते सगळं त्याने फुंकून टाकलं त्याच्या आयडियामुळे सगळी वाट लागली औरंगजेब गेल्यानंतर ते मोगल साम्राज्य संपलं पण मी जनरली गुगलवर बातम्या बघत होतो की स्टील पोलादाच्या प्रोडक्शनमध्ये चीनचा नंबर पहिला लागला आहे ॲल्युमिनियमच्या प्रोडक्शन मध्ये चीनचा नंबर पहिला लागलाय ओझेम्पिक आहे ना त्याचं जेनेरिक घेऊन येते चीन पुढच्या वर्षी मार्केटमध्ये आपल्याला गुगल करायला लागते ओझेम्पिक काय बघायला ओझेम्पिक जेनेरिक आणलं चीनने तर अख्ख्या जगातल्या जेनेरिक मार्केटला गुलाम बनवून टाकेल टेस्ला मध्ये जी गडबड चालली आहे आता अमेरिकेमध्ये त्याचा फायदा घेऊन चायनाची जी ई व्ही गाडी आहे ते अख्ख्या जगाचा मार्केट कब्जा करते आणि आपण काय करतोय तीनशे वर्षापूर्वीच्या कबरी उकरत बसलोय माला काई एक काई चाल समझ नहीं एक कविता है उर्दू की जहानतों को कहा कर्ब से फरार मिला जिसे निगाह मिली उसे इंतजार मिला उशार असला तरी तला थोड़ा दुख कोई पुकार रहा था खुली फिजाओं से नजर उठा के देखी तो चारों तरफ हिसार मिला अचानक बंदीवास ये तो विचार थाम लेकर वो कोई रास्ते का पत्थर हो या हसी मंजर जहा रास्ता ठहरा वहाँ मजार मिला मजार म्हणजे थडग तुमचे विचार खुंटले कि त्या विचारांना सद्गती मिळाली त्यांचं थडग झालं असं समजा एक सास न जाने है जुस्तजु किसकी हर एक दयार मुसाफिर बेदयार मिला दयार म्हणजे काय मग बघू हे शहर है नुमाइश लगी हुई है कोई जो आदमी भी मिला बनके इश्तहार मिला म्हणजे प्रत्येकाला काहीतरी स्वतःचा अजेंडा आहे काहीतरी विकतोय काहीतरी पुश करतोय आणि दयार म्हणजे अंगण अरे आपल्याच अंगणात कशाला शौर्य दाखवतोय अहमद शाह अब्दालीने पानीपत मध्ये हरवलं होतं ना कबरीची नासूस नका करू पण ती कबऱ्याच्या जा जागेवर वर्चस्व मिळवा ना अफगाणिस्तानामध्ये जाऊन अफगाणिस्तानाला पादाक्रांत करून तिथे लोकशाही आणा म्हणजे आपली जी लायकी आहे त्यानुसार काहीतरी महत्वाकांक्षा ठेवा ना तुम्ही म्हणाल या मराठी व्हिडिओमध्ये उर्दू कविता कशाला अरे तोच तर पॉईंट आहे ना उर्दूची आपल्याला भीतीही वाटत नाही आपण उर्दूची लढाई नाही केली आपण उर्दूवर प्रभुत्व गाजवलं अमृता ते ही पैजा जंकेनं ऐसी रक्ष अक्षरे रसिके मिळवीनं अशा अक्षरांमध्ये काही उर्दू अल्फाज पण जोडून घेतले हे सगळं एकत्र आहे म्हणून तर आपलं महान राष्ट्र आहे ना आपल्या ज्या महत्वाकांक्षा आहेत त्यांचं समाधान करायचं आहे का त्यांना समाधी द्यायची आहे नाही तर महत्वाकांक्षांचं विसर्जन करून समाधी देऊन वर्षातून एकदा साजरी करायची पुण्यतिथी डॉक्टर रवी गोडसे